आवाज येतोय सर तुमचा?
हं, हं.
आपण विभागनीय आढा घेता आढावा घेताना म्हण म्हणणं मांडलं होतं की शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला होता हा मराठवाड्यामध्ये आणि खास करून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा फार जीव होता मराठवाड्यावरती.
हो.
तर अशा स्थितीमध्ये पक्षफुटीनंतर ही पहिलीच विधानसभा निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये महायुतीने खूप चांगली कामगिरी केलेली इथं दिसते.
हो.
तर यामागची कारणं काय सांगाल तुम्ही?
अ, मराठवाड्यामध्ये जसं मी सुरुवातीला अनेकदा आपल्या चर्चेत बोललो ना, आणि की जो सगळ्या महाराष्ट्रात सगळीकडे चर्चेचा विषय होता तो म्हणजे तो मराठा आरक्षणाचा.
होय.
त्यानंतर मराठवाड्यामधले तीन प्रश्न होते, एक आरक्षणाचा, दुसरा बेरोजगारी आणि शेती. शेतीशी संलग्न सगळे जे विषय आहेत ते पाणी वगैरे. तर मराठा आरक्षणाचा मुद्दा मी सुरुवातीपासून आपल्याकडे सांगतोय की लोकसभेमध्ये जेवढा तीव्र होता तो आता खूप डायल्यूट झाला, खूप म्हणजे खूप डायल्यूट झाला. आणि मराठा आरक्षणाच्या चळवळीचे नेते मनोज जरांगेंनी जेव्हा उमेदवार उभे नाही करायचा असा निर्णय घेतला ना, तेव्हा त्यांच्या
हो हो. साडेचार साडेचार
उठू दोघंही
चळवळीतले जेवढेही कार्यकर्ते होते ते त्या त्या पक्षात गेले आणि त्याचा हा एक परिणाम आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की बेरोजगारीचा जो मुद्दा आहे त्या बेरोजगारीच्या मुद्द्यावरती बऱ्यापैकी काम झालं.
कोणाला? हां, कोण आलं आहे का ॲडिशनल?
एक तर लाडकी बहीण योजनेतून पैसे गेले सगळीकडे आणि दुसरी गोष्ट इंटर्नशिप आमच्याकडे पण खूप चांगली झाली. मराठा आरक्षणाचा मुद्दा डायल्यूट करण्यासाठी एक खूप मोठं काम आमच्याकडे जे झालं ते मी मागच्या चर्चेतही सांगितलं होतं की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जे आहे त्याचे जे नरेंद्र पाटील अध्यक्ष आहेत ते मराठवाड्यात प्रत्येक तालुक्यात गेले आणि तालुक्या स्थानावर जाऊन त्यांनी बैठका घेतल्या आणि त्यांनी टार्गेट दिले होते तालुक्यामध्ये आणि अनेक तरुणांना त्यांनी त्यातनं व्यवसायाला कर्ज दिलं, उभं करून दिलं. त्याचा पण एक मोठा परिणाम सकारात्मक आमच्याकडे झाला. <clears throat> आणि सोयाबीन आणि कापसाचा प्रश्न खूप होता उग्र, अजूनही आहे, पण ही भावांतर योजनेचा एक मोठ्या प्रमाणात प्रचार झाला, त्यामुळे हे जे मतदानाचं टिल्ट आहे हे खूप असं महायुती आहे. मला तीन चार मतदारसंघाचं खूप आश्चर्य वाटतं, ते म्हणजे सगळ्यात मोठं घनसावंगी, की घनसावंगीमध्येच आंतरवाली सराटी आहे आणि तिथे राजेश टोपे मागे आहेत, म्हणजे आता ते जवळपास गेल्या म्हणजे पडतील अशी परिस्थिती आहे, एक का दोन फेऱ्या राहिल्यात त्यांच्या.
हम्म.
तर घनसावंगीमधल्या मतदारांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षांना नाकारून एकनाथ शिंदेचे जे उमेदवार आहेत हिकमतराव उढाण त्यांना विजयी केलंय. बघा, दुसरा मतदारसंघ बदनापूर, तर बदनापूरमध्ये या, या आरक्षण आंदोलनाचं खूप मोठी धग होती आणि तिथे भारतीय जनता पक्षाचे नारायण कुचे विजयी होत आहेत. एक आणखी मतदारसंघ जो महत्वाचा आहे तो संभाजीनगरमधला गंगापूर, तिथे पण खूप मोठी म्हणजे अगदी निवडणूक प्रचाराच्या काळामध्ये आंदोलन झालं, पण तरी सुद्धा तिथे प्रशांत
दिलीप सावरे.
शेजारी.
बम जे भाजपचे उमेदवार आहेत ते पुढे आहेत.
तू करशील ना बेनकाम, मला नाव माहीत नाही.
तर यावरून असं स्पष्ट दिसतंय. गंगाखेडमध्ये बघा रत्नाकर गुट्टे विजयी झाले आहेत, यांचे जानकर साहेबांचे उमेदवार आहेत ते, ते विजयी झाले. तर ही काही मतदारसंघ अशी होती की ज्या मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये खूप तापलेलं वातावरण होतं, परंतु तिथला कौल एकदम विरुद्ध आलाय. त्यावरून असं सरळ दिसतंय की हे आंदोलन आणखी आंदोलनामुळे जे जनमानस होतं की मराठवाड्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष आहे वगैरे, पण मतदारांनी तो पूर्णपणे नाकारलाय. आंदोलनाची आंदोलन जेव्हा राजकीय झालं तेव्हा त्याचं राजकारण लोकांनी नाकारलं, हे दिसतंय त्याच्यात.
सर, मराठवाड्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा होता, तो म्हणजे तिथे एम आय एमचं वर्चस्व.